नगरपालिकेची निवडणूक म्हटली म्हणजे अर्थातच नागरिक हा केंद्रबिंदू असतो आणि नागरिकाच्या सहसा ज्या मूलभूत गरजा असतात त्याच्यामध्ये वेळेवर पाणी मिळालं पाहिजे, रस्ते सुस्थितीत असले पाहिजे, लाईट व्यवस्था चांगली असली पाहिजे, सुरक्षिततेचं वातावरण असलं पाहिजे आणि चांगल्या नागरी सुविधा, त्याच्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, सांस्कृतिक गोष्टी असतील, याचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश असला पाहिजे. अशी माफक अपेक्षा मतदाराची असते, नागरिकाची असते. नगरपालिकेची सत्ता जर कधी लोकांच्या आशीर्वादाने आमच्याकडे आली तर निश्चितपणाने या ज्या तीन गोष्टी आहेत, रस्ते असतील, गटारे असतील, विजेचे प्रश्न असतील, हे सोडवणं हे आमचं प्राधान्य असणार आहे.
झालेलं.
त्याच्यासाठी जो आराखडा तयार केलेला आहे त्याच्यावर लवकरात लवकर काम कसं सुरू करता येईल, ठराव झाल्यानंतर प्रशासकीय बाबी कशा पूर्ण करता येतील, निधी कसा उपलब्ध करता येईल, याच्यावर आम्ही काम करणार आहोत. परंतु रस्ते सुस्थितीत असले पाहिजे, गटारींची व्यवस्था चांगली असली पाहिजे, पाणी वेळेवर मिळालं पाहिजे, या गोष्टींवर आम्ही प्राधान्याने काम करणार आहोत.